की ज्याच्यावरचा कल सांगणं हे ओपिनियन पोलला म्हणजे एक्झिट पोलला सुद्धा अवघड झालं होतं. अशा टाईट फाईट्स कोणत्या आहेत त्या आपण आता बघणार आहोत.
हं.
पाहूयात, सुरू करूया टाईट फाईट्सना. ग्राफिक्सद्वारे पाहूया टाईट फाईट्स या कोणत्या आहेत. अमोल शिरूरमधली जागा आहे, अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच आहेत, एक शरद पवार गट आणि एक दुसरा अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस.
हं. हं.
इथे अमोल कोल्हे हे विजयी दाखवले जात आहेत, मात्र हे इथे स्पष्ट केलं पाहिजे की टाईट फाईट आम्ही ठरवलेली आहे, फरक अतिशय कमी आहे यामिनी यामध्ये, त्यामुळे जर काय बदललं तर ते आश्चर्य वाटायला नको, कारण जागाच इतकी कमी आहे.
हं.
शिरूरची जागा आपण बघत होतो. पुढे जाऊया आपण, शिरूरसाठी पुन्हा एकदा जाऊयात. पहिल्यांदा आपण विनायककडे जाऊयात आणि मेथडॉलॉजी समजून घेऊयात, नेमक्या याला आपण टाईट फाईट का म्हणतोय ते जाणून घेऊयात आणि त्यानंतर आपल्यासोबत पुढारीचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सुद्धा आहेत. विनायक, या मेथडॉलॉजी बद्दल, रिस्पॉन्स बद्दल.
प्रसन्न, ज्या मतदारसंघांना आपण टाईट फाईट म्हणून घोषित करतोय त्यात एक्झिट पोलमध्ये ज्या लोकांनी आम्ही कुणाला मत दिलं असं सांगितलं अशा दोन उमेदवारांमधला फरक हा पाच टक्क्याहून कमी आहे.
हं.
आपण हे समजून घेऊया की एक्झिट पोल ही सॅम्पलिंगची मेकॅनिझम आहे. आपण त्याच्यामध्ये पर्पजिव्ह सॅम्पलिंग करतो, बूथ निवडतो, त्यातल्या पुन्हा रँडम सॅम्पलिंग करतो. सर्व मेथडॉलॉजी ज्या सेफॉलॉजीनं दिलेल्या आहेत आणि गेले कित्येक वर्ष इव्हॉल्व्ह होत आलेल्या आहेत त्या वापरलेल्या आहेत. तरीसुद्धा त्याच्यामध्ये एरर मार्जिन असतो, कॉन्फिडन्स लेवल असतो. त्यामुळे अशा वेळेला जिथं कुणाला तरी ॲडव्हान्टेज आहे पण ज्यांच्यातला फरक अत्यंत कमी आहे अशा सगळ्या सीट्सना आपण टाईट फाईट म्हणतोय. त्यातली ही शिरूरची सीट आहे जिथं अमोल कोल्हे आघाडीवर दिसत आहेत, पण अमोल कोल्हे आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार यांच्यातलं अंतर दोन सव्वा दोन टक्क्याच्या मध्ये आहे.
हं.
अशा वेळेला हे एक प्रकारे आपण लाईनवरती चाललोय, बॅलन्स लाईन जी असती इकडं किंवा तिकडं कल कळू पडू शकतो, पण जर का एक्झॅक्ट आपला सॅम्पलिंग असेल तर त्यानुसार ॲडव्हान्टेज अमोल कोल्हेंना आहे. अशाच आपल्या पुढच्या सगळ्या टाईट फाईटमध्ये असणार आहे.
बर बर आपण सगळ्या गेस्टकडे जाणार आहोत.
बरं.
पहिल्यांदा भोईटेंकडे जाऊयात आणि त्यानंतर बाकीच्या गेस्टकडे.
हं.
भोईटेजी, आता जरा टाईट फाईट आपल्या सुरू झालेले आहेत, तुमची कमेंट.
ही निवडणूक म्हणजे गेल्या दोन निवडणुकांचा ही तिसरी निवडणूक आणि तिसरी निवडणूक हीच प्रत्यक्षात टाईट फाईट असल्याचं आपल्याला अनुभवता आलेलं आहे. आणि त्यात पुन्हा अमोल कोल्हे ज्या जिद्दीनं ते सुरुवातीपासून उतरलेले आहेत, म्हणजे जे आरोप प्रत्यारोपांची राळसुद्धा उठवली गेली, त्यातही आढळराव पाटील आणि ते आढळराव गेल्या वेळी शिवसेनेकडून जी एकंद अखंड शिवसेना होती तिच्याकडून लढलेले, ते शिंदेसोबत गेले, त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादीचं खूपच उद्धारच केलेला खरं तर. तसं करताना त्यानंतर इकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जागा मिळाल्यानंतर तिकडे गेल्यानंतर पुन्हा एकदा मतदारांसमोर जाताना जे काय अडचण झाली असेल, अर्थात राजकीय नेत्यात सांभाळून घेतलं त्यांनी, त्यांच्या पद्धतीनं प्रचार केला, आक्रमकतेनं ते वागले. दोघांमधला संघर्ष अमोल कोल्हे आणि त्यांच्यामधला बैलगाडा शर्यतीवरून तो ज्या बैलगाडा शर्यतीचा थरार असतो ना तसंच दिसत होता काही वेळा. तर अगदी घाटात बैलगाडा शर्यतीच्या वेळी घोडा घेऊन आलेले फिल्मच्या शूटिंगमधला आपल्याच यामिनी दळवीनं जो जी मुलाखत घेतली त्यात ते बोललेले, ते घोडे घेऊन आलेले अमोल कोल्हे नंतर पुन्हा फिरकले नाहीत. इतक्या वैयक्तिक पातळीपर्यंत संपूर्ण प्रचार झाला. आता आपल्या पोलमधून जे काही समोर दिसतंय, म्हणजे विनायकजींनी आत्ताच सांगितलं की दोन ते तीन टक्क्याचा खूपच म्हणजे ही थिन मार्जिनपेक्षाही पुढची अशी मार्जिन बोलावी लागेल अशी लढत दिसते आहे. त्यात प्रत्यक्षात निकाल अमोल कोल्हेंच्या बाजूनी लागण्याची शक्यता असली तरीसुद्धा काहीही घडू शकतं हेच सत्य दिसतंय.
हम्म
अगदी याविषयी आपण अमोल मिटकरींची प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कारण ज्यावेळेला आढळरावांसोबत मी चर्चा केली होती तेव्हा मी त्यांनाही विचारलेलं होतं की एकंदरीत या निवडणुकीच्या वेळेला अमोल कोल्हे फारच अग्रेसिव्ह होते, मात्र त्याच वेळेला आढळराव पाटील फक्त उत्तर देण्याच्या भूमिकेमध्ये राहिले.
खरंय. हो.
तर त्याविषयी मला जाणून घ्यायला आवडेल.
नाही, मी सुद्धा शिरूर लोकसभेमध्ये चार ते पाच दिवस होतो आणि खेड आळंदीपासून मंचरपर्यंत सगळा भाग मी फिरलो.
हम्म. हम्म.
आता जो विनायकजींनी जो सर्वे केलाय तर ही गोष्ट खरी आहे की ती काही एकतर्फी लढत आहे असं म्हणता येणार नाही.
हम्म. हम्म.
मात्र हा या निवडणुकीच्या वेळी प्रचाराचा फॅक्टर काय होता तर ते पवार साहेबांच्या बाबतीतली जी सहानुभूती होती, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जो मतदान करणारा वर्ग त्या भागामध्ये आहे तोच त्यांच्यासोबत राहिलेला होता.
हम्म.
आता आढळराव पाटील आमच्या पक्षाकडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून लढले, पण दुसरं दुसरी गोष्ट अशी आहे याच्यामधली महत्वाची की पाच वर्षात अमोल कोल्हे, जसे सुप्रिया सुळेंची ताईंची पाच वर्षातली कामं सांगता येणार नाहीत पाच, मग मी देशमुख साहेबांना विचारलं असतं खरं तर, पण तुम्ही मला वेळ दिला नाही बोलायला, की त्यांनी सांगितलं की खूप ते संसद रत्न होते, संसदपटू होते वगैरे वगैरे, ते सगळं ठीक आहे, तो भाग वेगळा.
हम्म. हम्म. हम्म.
पण इथं डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून अजितदादांनी ज्या पद्धतीने बारामतीची निवडणूक हाती घेतली तशी शिरूर लोकसभेची सुद्धा निवडणूक आम्ही प्रतिष्ठेची केली होती की पाच वर्षात तुमच्या खासदारांनी काय केलं.
हम्म.
आता तुम्हाला सांगतो, बैलगाडा शर्यतीचं स्वतःच कोर्ट त्या ज्या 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 ठिकाणी बैलगाडा शर्यतीच्या संदर्भात पाठपुरावा आढळराव पाटलांनी केला, कोर्टाचं जे जजमेंट असेल, सुप्रीम कोर्टात दिलेला निर्णय असेल, हे सगळं श्रेय आढळराव पाटलांचंच होतं.
हम्म. हम्म.
तिथं अमोल कोल्हेंनी आयतं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, तो सुद्धा त्यांना फटका नक्की बसेल. मी तुम्हाला सांगतो की आज जरी तुम्ही विजयी दाखवतायत अमोल कोल्हेंना, पण चार जूनला निसटता का होईना पण त्या ठिकाणी विजय हा शिवाजीराव आढळराव पाटलांचा अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती जागा शिरूरची बारामतीप्रमाणे सुद्धा राहणार, यात माझ्या मनात तरी शंका नाही.
बरं.
बरं, प्रशांत कदम आपल्या सोबत आहेत. प्रशांतजी, तुम्हाला काय वाटतं नेमकं या मतदारसंघामध्ये वेगवेगळे फॅक्टर होते, जसं की बैलगाडा शर्यतीच्या विषयी त्यांनी सांगितलं, त्यासोबतच सेमी हायस्पीड रेल्वे विषयी सुद्धा याविषयी बोललं जातं की हे काम सगळं झालं आढळराव पाटलांच्या काळामध्ये, मात्र याचं श्रेय कोल्हेंनी घेतलं, कोल्हेंनी काहीही कामं केली नाहीत. त्या मतदारसंघामध्ये काही जातीय फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरलेला आहे का? मराठा असेल त्याच्या विरुद्ध माळी उमेदवार देण्यात आला किंवा ओबीसी असा काही फॅक्टर ठरलेला आहे का?
खरं तर मगाशी आपण बारामतीची चर्चा केली, त्याच्या आधी रत्नागिरी सिंधुदुर्ग, म्हणजे बारामतीमध्ये शरद पवारांच्या पक्षाचा उमेदवार जिंकत नाही आणि कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये ठाकरेंचा उमेदवार जिंकत नाहीये.
हम्म
तर याचा अर्थ असा दिसतो की ज्या सिंपथी वेवची आपण वारंवार चर्चा करत होतो, दोन तीन वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये कुठली निवडणूक झालेली नव्हती, तर ती कथित सिंपती जी आहे ती काही मग जमिनीवरती खरोखर उतरलेली नाहीये का, हा एक पहिला प्रश्न त्याच्यातून प्रश्न निर्माण होतो.
हम्म
आणि दुसरी गोष्ट शिरूरची, तर तू आमदार कसा होतो, खासदार कसा होतो याच्या संदर्भातली जी भाषा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू आहे त्याच्यातलं हे एक उदाहरण यावेळी आपल्याला दोन हजार
हम्म हो
खरंय.
एकोणीस नंतर आत्ता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं होतं.
हम्म
त्या अर्थानं जर अमोल कोल्हे जिंकत असतील तर तो महत्त्वाचा विजय आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्या वेळी जेव्हा ते जिंकले तेव्हा त्यांची ती प्रतिमा, अभिनेते म्हणून त्यांची लोकप्रियता असेल त्या मुद्द्यांवरती ते कदाचित जिंकले असतील, पण यावेळी जर ते पुन्हा या इतक्या संघर्षाच्या नंतर जिंकत असतील तर तो नक्कीच त्यांच्या कामाचा विजय असेल, त्यांच्या प्रतिमेचा विजय असेल. त्या दृष्टीनं शिरूरचा विजय जो आहे तो मला वाटतं बघायला पाहिजे.
अगदी.
प्रशांत जगताप सुद्धा आपल्यासोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष आणि नेते. शिरूर आणि आधीच्या मतदारसंघ ज्याच्यात राष्ट्रवादी तुमचा पक्ष लढतोय त्या बाबतीत कमेंट करायची असेल तर, पण खास करून शिरूर आणि बारामती. प्रशांतजी.
बारामती पण आम्ही जिंकतोय. मी पुन्हा एकदा सांगतो, माझं हे म्हणणं रेकॉर्ड करू, बारामती आम्ही पंच्याहत्तरच्या हजारच्या खाली लीड येणार नाही, दीड लाखाच्या वर ते जाणार नाही. हे बारामतीचं आमचं लीड असेल.
हम्म
ते सुप्रियाताईंचं काम, पवार साहेबांच्या बद्दलचा असणारा आदर, सिंपती या संदर्भात आम्ही जिंकू.
हम्म
राहिला विषय शिरूरचा, शिरूर आम्ही लाख ते दीड लाख मतांनी जिंकू. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी ही निवडणूक ही शिवाजीराव आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे अशी झालीच नाही.
बरं. हम्म
ही निवडणूक डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध अजितदादा पवार अशी निवडणूक झाली. मी या संदर्भात आवर्जून उल्लेख करतो
हम्म
हम्म
की अजितदादांनी ज्या पद्धतीने चार महिने फुलटॉस दिले, ज्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हे सारख्या खासदारांना अरेतुरेशी भाषा वापरली,
हम्म
हम्म
मी तू कसा निवडून येतो, मी तुला बघून घेतो,
हम्म
हम्म
मी तुला पाडणारच, अशी जी भाषा केली ना ती मतदारांनी सिरियसली घेतली.
हम्म बरं.
ठीक आहे, दादांनी उपमुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून काय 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 केलं आणि पुढे काय करणार आहे याच्यावर निवडणूक लढवली असती तर कदाचित थोडी नका एवढी रंगत आली नसती.
हम्म
पण डॉक्टर अमोल कोल्हेंची एकूणच एका लोकसभेत, पत्रकार परिषदेमध्ये, आंदोलनांमध्ये, सभांमध्ये कांदा उत्पादकांची मांडलेली मांडलेली बाजू, त्याचबरोबर बैलगाडा शर्यतीचे विषय, त्याचबरोबर पवार साहेबांची अडचणीच्या काळात दिलेली साथ, या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक डॉक्टर अमोल कोल्हे निवडून जिंकलेले आहेत.
हम्म. हम्म. बरं,
माझी खात्री आहे की डॉक्टर अमोल कोल्हे साहेब एक लाखाच्या वरच्या लीड नेतील. मी त्या मतदारसंघातला एक भाग आहे. मला खात्री आहे की आमचा हडपसर विधानसभा मतदारसंघ, त्याच्यानंतर शिरूर विधानसभा, त्याच्यानंतर जुन्नर, त्याच्यानंतर चौथा खेड, पाचवा नंबर असेल म्हणजे कमी लीड असेल ते आंबेगाव आणि सगळ्यात लास्ट असेल ते भोसरी असेल.
ठीक आहे. हम्म. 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 हम्म.
पण एकूणच लाख ते दोन लाख मताच्या फरकाने डॉक्टर अमोल कोल्हे निवडतील या बाबतीत माझ्या मनात शंका नाही.
हम्म. बरं, आता याच्यात आणखी काही उपप्रश्न आहेत, मी त्याच्याकडे नंतर येईन, कारण अमोल कोल्हे उपलब्ध होते का आणि नंतर त्यांच्यावरती हे सुद्धा टीका झाली की ऍक्टर आहेत, मग शेवटी अमोल कोल्हेंना म्हणावं लागलं की पुढची पाच वर्ष मी सिरियल वगैरे करणार नाही. मी त्या मुद्द्याकडे येतो. आपल्यासोबत आता अहेर सुद्धा आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत त्यांच्या. अहेरजी, तुमची कमेंट प्रशांत जगतापांच्या कमेंटबद्दल.
प्रशांत जगताप साहेब बोलले ते खूपच पॅनिक झाल्यासारखं मला वाटत आहे. ज्या पद्धतीने बारामतीच्या संदर्भातला आपला पोल पुढे येतो, एक्झिट पोल, आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने ते बोलतायत की पंच्याहत्तर हजार लाख, त्यांचंच त्यांना असं नेमकं काय म्हणायचं सुचत नाहीये.
हम्म. हम्म.
खरं सांगायचं असेल तर शिरूर मतदारसंघ असेल किंवा बारामती मतदारसंघ असेल, यामध्ये दादांचा एक अधिकारवाणी त्या मतदारसंघामध्ये चालते आणि त्या पद्धतीने तिथल्या स्थानिक लोकांशी संवाद साधत असताना त्या भाषेमध्ये त्या पद्धतीने ते बोलत असतात, म्हणून कदाचित कसा निवडून येतो ते बघतो, ते अधिकारवाणीने त्या पद्धतीने ते बोलतात.
हम्म. बरं.
परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बारामती असू द्या, शिरूर असू द्या, या मतदारसंघांमध्ये अजितदादा पवार यांनी आतापर्यंत गेल्या अनेक वर्षांपासून केलेलं काम, त्या ठिकाणी केलेली बांधणी, कार्यकर्त्यांची असलेली मोठी फळी आणि सोबत आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं शिंदे गट यांचे सगळ्यांची एकत्र मिळून मला खात्री आहे की बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार त्या ठिकाणी मोठ्या फरकाने निवडून येतील.
हम्म. बरं. शिरूरबद्दल प्रशांत कदम, छोटी कमेंट शिरूरबद्दल.
खरं आहे की म्हणजे बारामती एकदा जिंकल्यानंतर बाकीच्या ठिकाणी काय होतं याची फारशी चिंता जी आहे ती अजित पवारांना मला वाटतं नसे नसावी, कारण तोच विजय जो आहे जर आपल्या सर्वेनुसार होत असेल तर तो खूप महत्त्वाचा असेल. पण मी म्हटलं तसं की ज्या कथित सिंपतीची आपण वारंवार चर्चा करतोय ती जर बारामतीमध्ये नसेल तर मग बारामती आणि इतर ठिकाणच्या विजयामधून हे प्रश्न जे आहेत ते निर्माण होतात की खरोखर हे पक्षफोडीचं जे राजकारण गेल्या चार पाच वर्षामध्ये झालं त्याच्याबद्दलची रिॲक्शन मग कुठे मतपेटीत उमटलेली आहे की नाही, हा सुद्धा त्याच्यातला प्रश्न असेल.
बरं. हो. बरं.